काँग्रेसचे महाराष्ट्राचे महासचिव यांच्यासोबत चर्चा करणार. आज करणार. पहिले पूर्वी एका चॅनलवर आपण जे शंका कुशंका होत्या किंवा आम्ही नऊ वर्षापासून जे अध्यक्षपदापासून लांब राहिलेले यांना सहकार्य करणार किंवा यापूर्वी जी चर्चा चालू होती त्याबद्दल आपलं काय मत?
सर्वांना शुभेच्छा, सर्वांना धन्यवाद. या चॅनलच्या माध्यमातून माझी मुलाखत घेऊन कार्यकर्त्यांसमोर, नेत्यांसमोर, जनतेसमोर मला काही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. तुम्ही विचारलेला जो प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष एक सिस्टीमनं चालणारा पक्ष आहे. केंद्रात चारशे बारा खासदार आलेले आम्ही पाहिलेले आहेत. महाराष्ट्रात दोनशे वीस आमदार आलेले आम्ही पाहिलेले आहेत. आणि एकोणीसशे पंच्याहत्तर पासून मी एन एस यू आयचा अध्यक्ष आणि कॉलेजच्या यू आर पासून जवळपास माझं पन्नास वर्षाची तपश्चर्या या राजकारणाच्या संबंधात झाली. काँग्रेसचा चढउतार, काँग्रेसची हार, काँग्रेसची जीत, जागतिक पातळीवरचे युद्ध, देशाची अर्थनीती, डंकेलचा प्रस्ताव, पंचायत राजची योजना, बँकाचं राष्ट्रीयकरण, अठरा वर्षाच्या युवकांना मतदानाचा अधिकार, ह्या अशा अनेक गोष्टी पाहिल्या. आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मुकुंदजी वासनिक आपल्या जिल्ह्याचे खासदार झाले. त्यानंतर मी जिल्हा युथ काँग्रेसचा अध्यक्ष झालो. वसाळी ते सिंदखेड राजा आणि लोणार ते मलकापूर अशा दोन सातशे किलोमीटरच्या पदयात्रा काढल्या. लोकांचे प्रश्न समजले आणि काँग्रेसमध्ये जिल्हा स्तरावर युवकांच्या फळीतून माझं एक नाव समोर आलं. नंतर मी नगराध्यक्ष गावचा तीन वर्ष झालो. त्यामध्ये मी एकात्मिक शहर विकास योजना गावाला आणली, सगळे शॉपिंग, त्यानंतर स्मशानभूमी, पाण्याच्या टाक्या, गावातले रस्ते. त्यावेळेसला मनमोहन सिंग साहेबांकडून पंचावन्न कोटीची झोपडपट्टीची योजना, शाळा क्रमांक सहा शैक्षणिक शाळा, असे अनेक उपक्रम मी आणले. आणि माझ्यानंतर सातत्यानं माझ्यानंतरचा नगराध्यक्ष काँग्रेसच्या माध्यमातून विलासजी चनखोरे झाला, पण त्यांना एक वर्षाची संधी भेटली. तसा तो चार वेळा नगर नगरसेवक राहिला. त्यानंतर राजेश अंबुरे यांना पाच वर्ष संधी भेटली, यांच्या काळात त्यांनी विकास केला. त्यानंतरच्या काळामध्ये तीन वेळा, दोन वेळा सतरा नगरसेवक आमचे आले. त्यामध्ये कासमबाई गवळी आणि त्यांची पत्नी यांना संधी भेटली. दोन हजार सोळाला जनरलची निवडणूक आली, त्यामध्ये कासमबाईला संधी भेटली. आणि आता एकवीसला कार्यकाळ संपला आणि त्याच्यानंतरचा चार वर्षाचा कार्यकाळ गेला. सतराचे जेव्हा सीटा निवडून आल्या त्याही वेळेला सव्वा वर्षानंतर विलासरावजी चनखोरे यांना नगराध्यक्षपद द्यायचं होतं, पण ते होऊ शकलं नाही. अडीच वर्षानंतर महिलांना द्यायचं होतं, ते होऊ शकलं नाही. पाच वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर जनतेतून द्यायचं होतं, ते होऊ शकलं नाही. आणि मग सातत्यानं एका माणसावर अन्याय होत गेला, एका माणसाला मिळत गेलं. त्या माध्यमातून मग आम्ही एकवीसला हा निर्णय घेतला की यावेळेला विलासराव द्यायचं जर आरक्षण व्यवस्थित आलं तर. योगायोग असा आला की चार वर्ष या यांची युतीचे सरकार देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा शिंदे, मग पहिले शिंदे, त्याच्या आधी मग उद्धवजी झाले. दोन वर्ष आपल्याला संधी भेटली, अडीच वर्ष त्यांना भेटली, ते पळवा पळवी हे सगळे प्रकार झाले. आणि मग त्यांनी एक चाललं की निवडणुका घ्यायच्याच नाही. पंचायत राजच्या माध्यमातून कायदा जेव्हा बनला तेव्हा राजीव गांधींनी सांगितले की पाच वर्ष झाले की निवडणुका लागल्याच पाहिजे. परंतु ते सगळं धाब्यावर बसवलं, संविधान धाब्यावर बसवलं आणि निवडणुकीचा सगळा कार्यकाळ हा प्रशासकाच्या हातात दिला. प्रशासकामध्ये आमदारांच्या चलत्या झाल्या, ज्याचा मुख्यमंत्री त्याचा पालकमंत्री, ज्याचा पालकमंत्री त्याचा स्थानिक पातळीवर सगळं वर्चस्व. आणि मग दुकानं पडले, रस्ते अर्धवट राहिले, घरं पाडल्या गेले, मोजलेले रस्ते पूर्ण झाले नाहीत. आणि अशा प्रकारे मेहकरमध्ये एक धुमाकूळ झाला आणि त्या धुमाकुळातून सामान्य माणूस हवालदिल झाला. आणि त्या माध्यमातून लोक गल्ली गल्लीत आठवण काढू लागले की पंजाची राजवट चांगली होती, त्या राज्यामध्ये असं काही नव्हतं.
पंचावन्न कोटीची योजना मनमोहन सिंग साहेबांनी दिली, त्याच्यामध्ये कोर्ट कचेऱ्या, स्टे, सततच्या इन्क्वायऱ्या या अनेक गोष्टींना सामान्य जनता त्रस्त झाली. कारण लोकांना तुम्ही प्रशासनात आहे तर तुम्ही चांगलं काम केलं पाहिजे ही अपेक्षा असते आणि एखादं काम झालं का नाही झालं लोकांना याची काळजी नसती, पण लोकांना त्याचा त्रास नको आणि हा त्रास खूप प्रमाणात वाढला गेला. आता नगरपालिकेच्या निवडणुका आल्या. काँग्रेस एक सिस्टीमनं चालणारा पक्ष आहे. त्या सिस्टीमच्या माध्यमातून काँग्रेसनं जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राहुल बोंद्रे, प्रदेशचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आदेश दिला आणि शहर काँग्रेसनं अर्ज मागवले. सत्तावीस तारखेपर्यंत सदुसष्ट अर्ज हे शहर अध्यक्ष पंकज हजारे यांच्याकडे आले. त्याआधी विद्यमान त्यावेळेसचे नगराध्यक्ष जे होते कासमभाई गवळी आणि आमचं राजकीय काही प्रमाणात आमचे मतभेद होते, परंतु त्यांनी अनंतराव वानखेडे आणि धोंडगे वकील यांच्या माध्यमातून सांगितलं की मी घरी येतो, मला तुम्हाला भेटायचं आहे.
ही चर्चा चालू होती की बाबा आता मनोमिलन झाले, ही चर्चा सगळीकडे चाललेली होती. तो एक विषय महत्वाचा आला.
तर त्यांनी जेव्हा सांगितलं घरी येतो तेव्हा मी त्यांना सांगितलं की साडेनऊ वाजता या, ते साडेनऊ वाजता आले. भारतीय संस्कृतीमध्ये आणि अनेक वेळा आपण सोबत राहिलेलो असताना जेव्हा घरी कोणी येते, लग्नाच्या भाऊबंदकीमध्ये पटत नसते, पत्रिका द्यायला नातेवाईक येतात, मित्राचं कधी कधी भांडण होत असते, पण ते नंतर एकमेकाच्या मुलीच्या लग्नात येतात.
बरोबर.
त्यांच्या मुलीचे लग्न झाले मी गेलो, त्यांच्या पुतणीचे लग्न झाले मी गेलो, त्यांची तब्येत खराब होती मी त्यांना विचारलं. तसं त्यांनी म्हटलं घरी येतो, मी म्हटलं या. ते आले, सव्वा तास बसले. आता सव्वा तास बसल्याच्या नंतर आम्ही काही पावसावर आणि हवामानावर तर चर्चा केली नाही, राजकीय चर्चा केली.
नाही.
मग त्यांनी सगळं सांगितलं, हे झालं, हे चुकलं, ते चुकलं, असं व्हायला नव्हतं पाहिजे, असे गैरसमज झाले, असे अमुक झाले, तसे तमुक झाले. संत गजानन महाराजाचा मी भक्त आहे. मला काही देव का नाही तो माझं इस्टेट आहे का नाही मला माहित नाही, पण माझं मन खूप मोठं आहे.
अच्छा.
मी कधीही हलकटपणाचा विचार केला नाही, मी कधीही कोणाचा अपमान करत नाही. एखाद्या माणसाशी माझं पटलं नाही पटलं तर मी ते गोष्ट सोडून देतो, मी ती लावून धरत नाही. मी दुश्मनी कधी कोणाशी करत नाही, तक्रारी मी आजपर्यंत कधी कोणाच्या केल्या नाही आणि हे गावात माझं रेप्युटेशन आहे.
बरोबर.
ते आले, ते बसले, त्यांचा मान सन्मान केला, चहा पाणी पाजला, त्यांनी सगळं सांगितलं. दुसऱ्या दिवशी हे आम्ही चौघच होतो. आपल्या लोकांचे गैरसमज होऊ नये म्हणून मी त्यांना सांगितलं की असं असं आहे, उद्या सगळ्यांनी दहा दहा लोकांनी या. त्यांचे दहा लोक आले, आमचे दहा प्रमुख लोक आले आणि त्या ठिकाणी चर्चा झाली, चहा झाला आणि तिथे हे दोन वकीलच बोलले.
आणि ह्या दोन वकिलांनी सांगितलं की बा श्याम ओवाळ भाऊ, तुमच्या नेतृत्वाखाली आम्हाला निवडणुका नगर परिषदच्या लढवायच्या आहे आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. मी काही म्हटलं नाही की माझ्या नेतृत्वाखाली लढवा. नेतृत्व मागून होत नसते, नेतृत्व अर्ज देऊन होत नसते, नेतृत्व त्याच्या मनात असलं त्यांच्या मनात होतं म्हणून त्यांनी म्हटलं मला ठीक आहे, मला पक्षाचंच काम करायचं. आता राहिला प्रश्न असा की मी त्याही दिवशी स्पष्ट भूमिका त्यांना सांगितली होती माझ्या घरी आले तेव्हा की बाबा विलासराव आमचे कॅन्डिडेट आहे आणि आम्ही विलासरावसाठी चार वर्षापासून मेहनत करतो. पक्ष माझा ऐकाल नाही ऐकाल, कारण पक्षाचं असं असतं की सर्वे करतात, माहिती विचारतात, सामाजिक समीकरण जोडतात, जिल्हा लेवलचं काय चाललेलं आहे, अकरा नगरपालिकेत युती होती का नाही होत, त्यांचे शंभर नॉर्म्स असतात, त्या नॉर्म्सच्या माध्यमातून ते प्रयत्न करतात. आता त्या नॉर्म्समध्ये माझा आग्रह राहिलेला आहे, माझ्या लोकांचा आग्रह राहिलेला आहे, हे त्यांना सुद्धा माहिती आहे. माननीय मुकुंदजी वासनिक, हर्षवर्धन सपकाळ, त्याच्यानंतर राहुलजी बोंद्रे, त्याच्यानंतर आमचे निरीक्षक राख, या सगळ्यांना माहिती ही गोष्ट. त्यामुळे ते आम्ही आमच्याकडून प्रयत्न केलेले आहेत.
जिल्ह्यामधले तेरा नगर नगरपालिका आहेत, तर हेच युतीमध्ये राहणार, मेहकरची नगरपालिका युतीमध्ये राहणार की स्वतंत्रपणे काँग्रेस पक्ष स्वतंत्रपणे लढणार?
बरोबर आहे, तुमच्या मुद्द्याचं उत्तर देतो मी. लोकसभा झाली, पहिली जागा ही उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या एकत्रित शिवसेनेची म्हणून त्यांनी मागितली, ही नरुभाऊ खेडेकरला दिली. दुसरी जागा मेहकरची, पहिले आमदार हे विद्यमान उद्धव ठाकरेंचे होते म्हणून त्यांनी मागितली, आम्ही त्यांना दिली. आता जेव्हा पहिल्या जागा जशा जशा आहेत तशा द्यायच्या, तर नगरपालिका मेहकर लोणार आमची आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेचा यांच्याबरोबर एकही नगरसेवक नाही. एवढी गोष्ट खरी आहे की भास्करराव गारोळे जे स्वतः मागच्या वेळेला लढले होते ते इकडून आहेत, पण ते नगरसेवक नाहीत, ते त्यावेळेचे पडलेले पराभूत उमेदवार आहेत.
पराभूत उमेदवार
आता आमचं म्हणणं आहे की ही आमची नगरपालिका आम्हाला द्या, चर्चा सुरू आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही नऊ जागा घ्या, दहा जागा घ्या, सभापतीपद घ्या, उपाध्यक्ष घ्या, लोणार नगरपालिका घ्या, पण मेहकरची सोडा. त्यांच्यापर्यंत ते बोलतात, आमच्यापर्यंत आम्ही हे मांडा लागलो. अजून फायनल झालेलं नाही, चर्चा सुरू आहे. आता शेवटच्या क्षणापर्यंत आज कोर्टाचा निकाल आहे आणि पत्रकार परिषद पण आहे,
आज शक्यतो तीन वाजता लागू शकते.
अच्छा लागू शकते, जे व्हायचं असलं ते होईल, तो नंतरचा भाग झाला. आता प्रश्न असा आहे की उद्या आमचे इंटरव्ह्यू आहेत. काँग्रेसच्या सिस्टीममध्ये इंटरव्ह्यू होतात, इंटरव्ह्यू झाले की इंटरव्ह्यू नंतर पार्लमेंटरी बोर्ड आमच्या जिल्ह्याचं असते ते बसते.
मला एक विचारायचं आहे की आपण पर्यवेक्षक म्हणून गेलेले होते, म्हणजे तर एक पर्यवेक्षक म्हणून मेहकरच्या स्थानिकमध्ये नगरपालिका अध्यक्षासाठी कॅन्डिडेट तुमच्या हिशोबानं कसं राहील किंवा कोण राहील, प्राधान्य कसं राहील?
नाही, आम्ही तर तुम्हाला पहिल्याच क्षणात सांगितलेलं आहे की आम्ही विलासराव यांचं नाव सांगितलेलं आहे म्हणून.
नाही, तुम्ही ते नाव सांगितलं त्यांचं, परंतु त्यावर टर्म्स सांगितले की बा नंतर जिल्हा लेवलवर विचार केला जाईल, नंतर मग हे विचार केला जाईल.
हो, तर मग ती प्रक्रिया आहे ना, त्याच्यामध्ये प्रक्रियेमध्ये आता उद्या जे जे प्रश्न विचारतील किंवा त्याच्यानंतर पार्लमेंटरी बोर्डात जे जे होतील तिथे आम्ही बाजू मांडू आमची.
अच्छा,
हा, तिथे बाजू मांडू आम्ही. ते
म्हणजे पूर्ण त्यांचे म्हणजे विलासरावजी चनखोरे यांचं पूर्ण बाजू मधून आहे.
हा, स्थानिकमधून आहे, आम्ही मांडू. हा, त्याच्यानंतर असं आहे की एकोप्यानं निवडणुका लढायच्या म्हणजे आमचं अस्तित्व काँग्रेसशी जोडलेलं आहे, आमची ओळख काँग्रेसमुळे आहे.
बरोबर.
तर मग आता शेवटी ज्या वेळेला हे सगळं होईल, शेवटचा निकाल येईल आणि उमेदवार सगळे जाहीर होतील, त्यावेळेला आम्ही एक संघप्रणे निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करू. याच्यात काही शंका बाळगायचं काही कारण नाही. मग तोपर्यंत युती होते नाही होत, कोणाला तिकीट मिळते कोणाला नाही मिळत. आणि आमचे पण लोक जे आहेत हे गेल्या पाच पाच वर्षापासून काम करतात. मग जयंती असो, पुण्यतिथी असो, कोणते कार्यक्रम असो, वार्डातले असो, संदल असो, गजानन महाराजाचा कार्यक्रम असो, देवीची यात्रा असो, मग मुस्लिमांचे उरूस असो, हे बिचारे आपली आपली मेहनत करतात, लोकांशी संपर्क ठेवतात, लोकांकडे दुःखासुखाच्या कार्यक्रमात जातात. तर त्यांची तिकीट मागणं साहजिक आहे. त्यांना असं वाटतं की बा आता काय असते की कोणी काय बोलावं. समजा उद्या आमच्या म्हस्केल म्हटलं की मी धीरूभाई अंबानीच्या लेवलचा माणूस आहे, आम्ही म्हस्केल काय नोटीस देऊ शकतो काहून म्हटलं म्हणून? नाही देऊ शकत.
तिकीट दिले मी वार्डात.
आता एखाद्याने म्हटलं की बा तेरे को तिकीट दे दिया, तेरे को तिकीट दे दिया, तुम काम को लग जाओ, मग ते लागले कामाला. मग आता त्याला काय आम्ही सिस्टीम मध्ये तुमचं नाव नाही. उच्च दोन प्रकारचा व्यवहार, तो एक चेक दिला तो आणि एक उचंतीत आम्ही सगळ्याचे सध्याचे पाचशे रुपये दाखवून रात्री वापस करतो तुला, तर ते पैसे रेकॉर्डवर नाही येत. आता रेकॉर्डवर नाही येताना कोणी काय बोलते हे काय आपल्या हातात राहत नाही. त्यामुळे आमचा या माध्यमातून आमच्या सगळ्या नेते मंडळी आहे, कार्यकर्त्यांना, हे सगळे सिनियर लोक आहेत. चांदबाई उपाध्यक्ष राहिलेले आहेत, राजू आंबोरे पाच वर्ष नगराध्यक्ष राहिला, जनतेतून आलेला आहे, इतका काही म्हणजे लहान माणूस नाही आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, विलासराव निवडून आलेले आहेत, त्याच्यानंतर कलीमबाई आहे, नेतृत्व करतात, पंकज आचारी चार वेळा निवडून आलेले आहे, हाही नगराध्यक्ष राहिला, याची पत्नी नगराध्यक्ष राहिलेली आहे. तर हे जे सगळे लोक आहेत, मी स्वतः नगराध्यक्ष राहिलेलो आहे, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी केल्या, अनंतराव कॉप्शन मेंबर होते, तर ह्या सगळ्या जर गोष्टी लक्षात घेतल्या तुम्ही तर कार्यकर्त्यांनी वार्डा वार्डात फिरून आपली बाजू मजबूत करावी. उद्याचा इंटरव्ह्यू द्यावा. उद्याचा इंटरव्ह्यू दिल्यानंतर आम्ही जे लोक गेल्या दहा वर्षापासून माझ्यासोबत आहेत आणि जे लोक कार्यक्षम आहेत त्या लोकांची बाजू पार्लमेंटरी बोर्डामध्ये लढवण्याची जबाबदारी माझी आहे. मी नेता आहे तर माझी जबाबदारी आहे आणि मी ते करीन. मी मला कोणताही स्वार्थ नाही.
मला कोणत्याही काही मिळवायचं नाही, मला कोणालाही ऑप्शन मध्ये घालायचं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की काही वार्डामध्ये खूप स्पर्धा आहे, पाच पाच सात सात लोक आहेत, ते लोक डिस्टर्ब आहेत की कोणाला भेटतील. आता काही लोकाला काही वार्डामध्ये स्पर्धा नाही, दोन नाही तर तीनच अर्ज आहे. मग साधारणतः तिथले तिकीट कोणाला मिळणार हे साधारणतः माहिती आहे की आता तीनच जर अर्ज आहे तर त्याच्यातलं एकच दोनच जर अर्ज आहे तर त्या दोन मध्ये कोणाला आहे. आता आमच्या वैभवच्या वार्डामध्ये आमचा पंकज हजारीन वैभवचा अर्ज आहे आणि दुसरा मागासवर्गीयातून एक संजय ढाकरके एक सुखदेव ढाकरके, दोनच अर्ज आहे. आता चार पैकी दोनच लोक निवडायचे आम्हाला, आम्ही एका सतरंजीवर बसून हे काम करू शकतो.
बरोबर,
मग आता तिथे ते वार्ड साधारणतः क्लिअर मध्ये आहे, म्हणजे तिथे काही कोणाचे काही असे लग्गे लागलेले नाही किंवा काही झालेलं नाही. परंतु काही वार्डात खूप स्पर्धा आहे. त्या स्पर्धा नगराध्यक्षाला खूप स्पर्धा नाही ना, दहा बारा अर्ज थोडी, दोनच अर्ज आहे.
भरपूर आहे. मला एक विषय सांगायचा आहे की आता दोन दिवस काही कार्यकर्ते त्यांना आपण या माध्यमात काय सांगू शकता?
आता या माध्यमातून तेच सांगितलं मी की कोणालाही कोणाचंही तिकीट आतापर्यंत झालेलं नाही, म्हणजे मी हे स्पष्ट सांगायला लागलो.
त्या सगळे आपापल्या
त्याच्यानंतर उद्याच्या इंटरव्ह्यूच्या नंतर तुमच्या तिकिटावर सुरुवात होईल, त्याच्या जबाबदाऱ्या दिल्या जातील की समजा रागचा जबाबदारी आहे, मेहकरला नेतृत्व करणारा मी एक आहे, अजूनही काही दोन चार लोक राहतील, ते म्हणतील तुम्ही चार पाच जण पहिले बसा, तुमची जी यादी आहे त्या यादीमध्ये तुम्ही शॉर्ट लिस्ट तयार करा किंवा पहिले समजा तीन तीन चार चार असतील तर दोन दोन वर आणा, मग दोन दोन वर आणा तर त्या दोन दोन वर. आणि जेव्हा सामुदायिक नेतृत्व करायचं असते तेव्हा गटबाजी नाही चालत. नेतृत्व सामुदायिक जेव्हा करायचं असते आणि नगराध्यक्षाला विलासराव तिकीट भेटो का कासमभाई तिकीट भेटो, जेव्हा यांना तिकीट मिळतील तेव्हा यांना हा विचार करावा लागेल की मला ताकद कोण देईल खालून, लोक कोणाच्या मागे आहेत, असं नाही करतायत. जयंत्या पुण्यतिथीला येणं तो पार्टीमध्ये आपली आयडेंटिटी तयार करणं आहे, पण निवडून येण्यासाठी जी क्षमता लागते त्याच्यासाठी एक वेगळा विषय असतो. आणि म्हणून हे खूप शांततेनं, खूप संयमानं, खूप विचार करून, खूप प्रेमानं या गोष्टी हाताळत कराव्या लागतात. उधूत करून, अंगावर येऊन, भांडणं करून, कटकटी करून, पैशाचा आमिष दाखवून, अमके दाखवून यांना होत नसते. माझा जो अनुभव काँग्रेसमधला ते यांना होत नाही. आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी अत्यंत शांततेनं काम करा. आपण निवडून कसं येतो हे पटवून देण्यात यशस्वी व्हा. त्यानंतर विविध समाजाच्या लोकांना एकत्रित आणून ते डेप्युटेशन आणा, ही चर्चा करा. काही लोक आहेत जे फक्त तिकिटाच्या चक्करमध्ये, काही लोक आहेत की जे वार्डा वार्डात फिरायला लागले, तर हे दोन्ही लागल, तिकीटही मिळवावं लागेल आणि वार्डातही फिरावं लागेल. आणि आम्हाला तिकीट पक्के झालेलं आहे, आम्हाला सांगितलेलं आहे, आम्हाला फिरायला सांगितलेलं आहे, म्हणून तुम्ही फिरतच बसा.
बरोबर, सांगितलेले तोंडी पडण्यापेक्षा जे आपण उदाहरण दिलं बा, चेक व्यवहार केला नाही, हात हात उदाहरण.
फिरत बसा, तुम्हाला फिरायचं तर तो तुमचा प्रश्न आहे, आमचा काही नाही बाबा. म्हणून माझी कोणावरही नाराजी नाही, कोणावरही राग नाही, मी कोणाच्या विरोधात नाही. आता राहिला प्रश्न असा की यात्रा येतात, उत्सव येतात, धार्मिक कार्यक्रम असतात.
बरोबर,
आपल्या विरोधकाच्या घरी कधी कोणाची आजी वारलेली असती, कोणाचा भाऊ गेलेला असतो, कोणाकडे लग्न असते तर तिथे पाण्याची टँकरमध्ये पाणी द्यावं लागतात. साधारणतः आपला साधारण परिस्थितीतला समाज आहे, तर कोणी कुठेही गेलं, कोणाकडेही गेलं, कोणाबरोबर फोटो आला, मला त्याचा कधीही राग नाही. सगळ्या कार्यकर्त्यांना मी सांगतो की मला त्याचा राग नाही. आता पीर पहाडी बाबाचा उरूस आहे, ज्यांना ज्यांना बोर्ड लावायचे असतील, ज्यांना ज्यांना काही ऍक्टिव्हिटीज करायच्या असतील, ज्यांना ज्यांना चादर वाहायची असेल, ज्यांना जेवण द्यायचे असेल, करा ना आपापल्या पद्धतीनं.
हो, एक स्वतंत्र आहे त्यांना.
ती स्वतंत्र आहे, ती गोष्ट वेगळी आहे, धार्मिक गोष्ट आहे, ती करायला पाहिजे आपापल्या पद्धतीने करा.
बरोबर,
कोणा आपला फोटो टाकावा म्हणून आपली थोडी काही अपेक्षा आहे. आणि फोटो टाकून माणूस नेता होत नाही.
अच्छा,
फोटो टाकला म्हणून कोणी नेता होत नाही, अर्ज देऊन कोणी नेतृत्व मिळत नाही.
तेच आहे,
तिथं लोकांना वाटलं पाहिजे की हा काहीतरी कामाचा माणूस आहे, याच्यात कॅपॅसिटी आहे, हा नेतृत्व करू शकतो.
करू शकतात.
तर माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आता फारच कमी दिवस राहिलेले आहेत, पाच सहा दिवसात सगळं दुकान लागल, त्याच्यामुळे तुम्हाला जेवढी मेहनत करता येईल तेवढं करा. माझ्याच्यानं जेवढं होईल तेवढं मी प्रामाणिक करेल. मला काही कोणापासून काही मिळवायचं नाही, माझी काही अपेक्षा नाही, पण मी नेतृत्व आहे, तुम्ही मला नेता मानता, माझी जबाबदारी आहे, ती मी पार पाडील. किती यश येते किती यश येत नाही हे काही माझ्या हातात.